नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भाऊ पोलीस स्टडी या यूट्यूब एज्युकेशन चॅनलवर. आज आपण पाहणार आहे मागील वर्षी पोलीस भरतीला विचारण्यात आलेले इतिहासावरील अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणाऱ्या मित्रांनो, आगामी पोलीस भरतीकरता अत्यंत उपयुक्त आणि वारंवार विचारले जाणारे प्रश्न असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 असणाऱ्या मित्रांनो, खालीलपैकी महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर मित्रांनो, याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू आहे. ऑप्शन क्रमांक 3 याचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, समृद्धी महामार्ग खालीलपैकी या जिल्ह्यातून जात नाही. तर मित्रांनो, समृद्धी महामार्ग अकोला जिल्ह्यातून जात नाही. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो, बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर शहर 2024 ला आलेला अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, सिंधुदुर्ग. बारसू रिफायनरी प्रकल्प हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रस्तावित आहे. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहू. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर मित्रांनो, समृद्धी महामार्ग हा मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना जोडणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया, अजिंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने कशाची चित्रे आढळतात? तर मित्रांनो, अजिंठा येथील चित्रामध्ये प्रामुख्याने जातक कथा याची चित्रे आढळतात. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, आज हडप्पा व मोहनजोदडो ही ठिकाणे कोठे आहेत? तर मित्रांनो, आज हडप्पा व मोहनजोदडो ही ठिकाणे पाकिस्तान या देशात आहे. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक कोणता ऋषी आहे? तर मित्रांनो, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारताचा लेखक हा महर्षी व्यास आहे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी कोणत्या साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता? तर मित्रांनो, मध्ययुगीन भारतातील खालीलपैकी विजयनगर साम्राज्याने राज्यसेवेत महिलांना रोजगार दिला होता. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, विजयनगर साम्राज्य. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 5 आहे, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मित्रांनो, अर्थशास्त्र हा ग्रंथ चाणक्य यांनी लिहिला होता. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात बांधलेले आहे? तर मित्रांनो, नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण हे इब्राहिम आदिलशाह या राजाच्या काळात बांधले गेले आहे. ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, होटल मंदिर हे कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? तर मित्रांनो, होटल मंदिर हे हेमाडपंथी या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर मित्रांनो, सामवेद ऑप्शन क्रमांक 2 या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असतात. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सिंधुदुर्ग पोलीस 2024 आणि दौंड SRPF 2021 ला आलेला अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया. प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? तर मित्रांनो, प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण संगमनेर या तालुक्यात आहे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, सुरुवातीच्या वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता भंडारा पोलीस 2023 ला आलेला अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे निसर्गाची पूजा आणि यज्ञ हा वैदिक आर्याचा धर्म प्रामुख्याने होता. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? तर मित्रांनो, जैनांच्या पवित्र ग्रंथाला आगमसूत्र असे म्हणतात. तो भंडारा पोलीस भरती 2024 ला आलेला अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. याचं करेक्ट उत्तर असणार आहे आगमसूत्र. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते? तर मित्रांनो, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ हे लुंबिनी हे आहे. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. आणि भगवान महावीर यांचे जन्मस्थळ हे कुंडग्राम आहे, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो, महाबलीपुरमची स्थापना ही पल्लव या राजाने केली होती. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो.
माहिती पाहूया मित्रांनो तुर्तास. महाबलीपुरमची स्थापना पल्लव या राजाने केली होती आणि महाबलीपुरम हे सध्या तामिळनाडू राज्यात आहे आणि महाबलीपुरम तेथील रथ मंदिर हे प्रसिद्ध आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. पुढील प्रश्न आहे, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही गौतम बुद्धांची शिकवण आहे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. माहिती पाहूया मित्रांनो. बहुजन हिताय बहुजन सुखाय शिकवण गौतम बुद्धाची आहे आणि बुद्धांनी 29व्या वर्षी राजपदाचा त्याग केला व समाजासाठी काम करायचे ठरवले. त्यांनी पाली भाषेतून त्यांना शिकवण दिली. गौतम बुद्धांनी अष्टांग मार्ग सांगितला व त्यांच्या आचरणासाठी 5 मार्ग सांगितले. ते 5 मार्ग पाहूया मित्रांनो. अहिंसा, सत्य, चोरी, इंद्रियावर संयम आणि निर्व्यसनीपणा हे 5 मार्ग गौतम बुद्धांनी दिले. आणि बौद्ध धर्मग्रंथ हा त्रिपिटक आहे आणि हा पाली भाषेत आहे, लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तुम्ही पाहू शकता अकोला SRPF 2021 ला आलेला अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. तर दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी ही हम्पी होती. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. माहिती पाहूया मित्रांनो तुर्तास. विजयनगर राज्याची राजधानी ही हम्पी होती आणि स्थापना हरिहर व बुक्क यांनी केली. हम्पी हे तुंगभद्रा नदीकाठी आहे आणि कृष्णदेवराय हा विजयनगर साम्राज्याचा सर्वश्रेष्ठ राजा होता मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्ध धर्मग्रंथ आहे? तर मित्रांनो, खालीलपैकी त्रिपिटक हा बौद्ध धर्मग्रंथ आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार. पुढील प्रश्न पाहूया. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झालेली आहे मित्रांनो? तर मित्रांनो, हडप्पा संस्कृती ही सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत असत? तर मित्रांनो, गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना पाली या भाषेचा उपयोग करत. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो.
पुढील प्रश्न आहे, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तर मित्रांनो, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती ही तुलसीदास यांनी केली. ऑप्शन क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर मित्रांनो, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव हे गांधारी हे होते. ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. माहिती पाहूया मित्रांनो तुर्तास. धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव गांधारी होते आणि धृतराष्ट्र हा 100 कौरवाचा पिता होता, म्हणजेच पांडवाचा चुलता किंवा पांडूचा भाऊ होता आणि दुर्योधन हा धृतराष्ट्राचा सर्वात मोठा मुलगा होता मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ इथेच संपलेला आहे मित्रांनो. तुर्तास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.